Hi guys, welcome Chavan Sister.
Welcome or welcome back to Chavan Sisters.
आणि आज आहे भीम जयंती, सो डॉक्टर आणि त्याच्यामुळे आम्ही आज आलेलो आहोत chaityabhoomiला.
चौदा एप्रिल
ऑन the way आहोत. आता आम्ही पोहोचणार आहोत दर्शन घेण्यासाठी. आता बघू किती गर्दी आहे. एक्सायटेड आहोत आम्ही. फर्स्ट टाइम म्हणजे असं अ, या दिवशी आलो नाही, असं आलोय मध्ये येतोय, बट चौदा एप्रिल किंवा सहा डिसेंबरला पप्पाच आमचे जातात.
या दिवशी आलो असं मध्ये येतो.
आम्ही कधीच नाही गेलोय त्या स्पेसिफिक बर्थडेच्या दिवशी किंवा त्यांच्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी.
डे,
तर आज बघूया डेथ अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी.
तर अं, चला जाऊया. मी खूप एक्सायटेड आहे <laughs> दर्शन घेण्यासाठी. एकदम छान पीसफुल आणि मस्त. आम्ही व्हाईट वेअर केलेला आहे, व्हाईट ड्रेस, व्हाईट, मम्मीने ब्ल्यू साडी, दिशा पुढे बसली आहे. आम्ही चौघी चाललो आहे, दोघी मावशी नाही आल्या. आणि आम्ही मामाकडे पण जाणार आहोत. आणि इथूनच अशी फिलिंग यायला लागली आहे पूर्ण मुंबईमध्ये एकदम असं एकदम वाईब येते ना जयंतीची, पूर्ण वाईब येते मस्त.
जल्लोष असतो आणि या दिवशी तर इथे आलंच पाहिजे मुंबईमध्ये.
खरंच आमचा अचानक भयानक प्लॅन झालाय.
प्लॅन झाला, डिसाइडेड नव्हता.
बट
रात्रीच्या रात्री
रात्रीच मी बोलली का चला जाऊया का, मग आम्ही रेडी झालो आम्ही आणि आलो.
रात्रीच्या डिसाईड झालं आणि आणि आलो. हो. रस्ता बंद केलाय पण
इधर से आए तो इधर से जाने का था ना वहाँ पे.
काय गर्दी आहे आणि लाईन आहे.
लाईन बघा,
इथून रोड पर्यंत बाहेर पर्यंत आहे आणि एवढा स्टॅमिना आमच्यात नाही आहे.
लाईन मध्ये उभं राहून मग आता मी बोलत होती तरी
उभं राहून
कॅन्सल.
पण ह्यांना की नको जाऊया आपण, आईकडे जाऊया डायरेक्ट. पण हे लोक बोलले की चला जाऊया.
जाऊ दे, इथे आलो ना इथपर्यंत बस झालं.
इथेच पाया पडलो.
इथून पाया पडलं,
म्हणजे चांगलं वाटतं, पण तिथे पण शिवाजी पार्क मध्ये पण गर्दी असते.
आतमध्ये नाही जायला देत.
इथून जायलाच नाही एंट्री ना.
बघा कुठून कुठेपर्यंत आहे अजून लाईन, एवढी मोठी.
आणि भैया कुठपर्यंत आहे?
ओय शपथ, नाही जाऊ शकत एवढं.
नाही होऊ शकत, शाम हो जाएगी. मामाकडे जायलाच भेटणार नाही.
श्यामच आहे. हा ना, एवढी मोठी लाईन आहे.
आपण सकाळी पाच वाजता यायला पाहिजे होतं.
हा ना, बापरे किती मोठी लाईन आहे बघा.
पर्यंत आहे आणि समोर फिलिंग
तुला शंभर किलो
काय बोलणार. किती वर्षानंतर
बालाजी इथे खरंच किती असं वाटतं वर्ष
शिवाजी पार्कला सोलो.
झाले पाणी.
हम्म.
असा वाईट कॅमेरा.
मला आतमध्ये तिथे chaityabhoomiला जाताना आलं, पण ठीक आहे. इथे त्यांच्या मातीला इथे पाय लावता आलं आम्हाला, तेच खूप मोठी गोष्ट आहे.
बस,
आणि इथे आम्हाला प्रार्थनेचा आवाज येतोय, खूप छान वाटतंय.
प्रसन्न झालं मन.
हा ना, एकदम छान. पहिल्यांदा या दिवशी आलोय एवढ्या वर्षानंतर.
आम्ही या दिवशी आलोय हा, पहिल्यांदा आलोय. आणि ते येऊन ना आम्ही परत येऊ इथे मज्जा करायला तेव्हा, कारण आम्ही येतच नाही फॅमिली सोबत येऊ ते मज्जा करायला.
फॅमिली सोबत येऊ सगळ्या
आणि पाणी, मी पाण्याला किती महिन्यानंतर बघते. दीदी तरी गेलेली फिरायला, आम्ही तर गेलीच नाही.
कोकणात.
मला आता इच्छा होते पाण्यात जायची, पण नाही जाऊ शकत. आता संध्याकाळी तुम्हाला दिसेल, संध्याकाळी भारी रॅली असणार आहे आणि मस्त डान्स करणार.
चला आता आम्ही मामाकडे चाललो. चला आता मामाकडे चाललो आम्ही.
चला, आम्ही आलो आहोत आता, मस्त आता चाललोय.
आता पोचू पोचलो पण मामाकडे.
गाईस, मेहंदी
परीने परी मला मेहंदी लावते.
इथे लावूया.
मेहंदी स्टिकर.
मेहंदी स्टिकर
मेहंदी स्टिकर एकदम परफेक्ट झाला पाहिजे, नाही तर पोपट होईल आमचा नीट नाही आला तर.
स्किनच खराब व्हायची.
स्किन नाही होणार.
नाही तर तो निघणार नाही.
निघेल ना, नाही तर परमनंट टॅटू होऊन जाईल माझा.
काय चाललंय काय?
हे थांबा, पहिलेच काढू नका, नाही तर निघेल.
थांब थांब, अजून त्याला होऊ दे.
थोडा वेळ दहा मिनिटं ठेव.
चाललंय काय? ऑपरेशन?
ऑपरेशन.
हा.
दोन डॉक्टर आले आहेत.
नाही, ते नाही लागले अजून. तू आधीच स्टिकर काढून ठेवलंस ना.
नाही.
अजून आहेत ना?
एशियन पेंटचा डबा दिसतोय एवढा भरलेला. तो कशाने? खेळण्याने भरलाय.
खेळण्याने.
हो, खेळणी आहे त्याच्यात.
माझी किचनची.
हे बघ, हे बघ,
किचनची खेळणी आहेत परीची. ओ my God,
ए
हे काय? पण ते चिपकलं असं वाटतंय लागलंय. हे बघा गाईस, टॅटू
डिझाईनच दिसत नाही.
चिकटपट्टी.
चिकटपट
ए डिझाईन नाही दिसत.
डिझाईन नाही दिसत आहे.
नाही
नाही,
दुसऱ्यान परी
सुकल्यावर.
सुकल्यावर दिसेल.
दुसऱ्यान डिझाईन वाली आणि चांगले.
आई बोलते सुकल्यावर.
ते तर तुटत पण आहे, ते तुटत.
निघतंय ते.
हे काय आहे?
ऐक कर.
कुछ भी नहीं है.
ये क्या है? ए चायना का माल, झूठा माल. परी हे बघ काय झालं.
आयुष्य
काय?
असं कसं निघालं?
वाव, आता दुसरा ट्राय करूया.
असं कसं दिलं?
परत तू पाण्याने करू शकतो.
हा,
दुसरं दाखव आता, दुसरं बघू कुठलं आहे मला.
तर नंतर कसं निघणार?
ते ओलं होतं, नको.
एवढं कोपऱ्यात कुठे लावतेस? माझा हात इकडे आहे, इथे लाव.
मग ओलंच असणार ना.
सरळ कुठे असतं?
जास्त नको लावू.
सरळ हे काय आहे?
ते बसते ना त्याच्यावर.
अरे कोपऱ्यात का लावते?
कोपऱ्यात कुठे आहे?
एकदम वरती कुठे जाते?
बाकी नाही, बरोबर आहे.
आता फुलपाखरू करतोय.
चिक्कोल करा.
बस बस, जास्त नको ओलं.
बस, जास्त नको लावू असं.
जास्त नको लावू. थोडा वेळ ठेव जरा, ती सुकेपर्यंत तसंच ठेव.
नाही नाही,
तिने डिझाईन फुलपाखरूची लावली.
अरे हो,
मी त्याला काढायचं. मला माहित आहे,
काढायचं नाही सुके.
सरळ दिसणार कसं, म्हणून मी इथे का लावत होते.
मला माहित आहे.
बघ, हात कुठे सरळ.
चिक्कोल करा, चिक्कोल.
हे भगवान, क्या हो रहा है मेरे साथ?
मेहंदी लगाई.
मेहंदी.
सस्ती मेहंदी,
बेबी ऑइल, बेबी ऑइल लावायचं होतं का?
सस्ती
सस्ती मेहंदी आर्टिस्ट.
सस्ती मेहंदी आर्टिस्ट बोलतो. ए काढू नको,
अजून लागलं नाही.
अरे सुकट ठेव त्याला थोडा वेळ.
सुकवा.
नाही लागलं.
अरे
अरे सुकलं मग कसं होणार?
तेच
ते
निघेल ते.
तर सुकलं.
निघणार, पेपर वर हे होणार.
अजून बेबी.
अरे अजून पाणी लावलं तर खूप
अगं तिला जेवढं पाणी तेवढं चांगलं.
हा, मग ते निघणार. हा.
मग भिजवा असं.
अरे ते पाणी लावलं तर तो निघालं.
बस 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 बस
मग कपडे चोरले होते.
जास्त पाणी लावलेलं.
बस बस बस.
अरे सुकल्यावर ते नाही निघणार मग बटरफ्लायची डिझाईन.
आम्ही दिसतोय.
येस, तुम्हीच तर दिसताय, आणखीन कोण दिसतंय?
वाईट कॅमेरे.
आता कुठचा वाईट नाही बीट तुम्हाला नाही माहिती.
येस येस,
ए यार नको काढू.
हा, काढ काढ.
ओ
आला.
बस.
हे वाला
ठीक आहे ठीक आहे,
झालं.
बटरफ्लाय
वाव,
वा
मस्त आला हा.
दोन तीन दिवस.
गाईज, मी टॅटू काढला बघा. आम्ही दोघींनी टॅटू काढलाय गाईज.
या दोघींनी माझ्या हातावर टॅटू काढलेला आहे. आणि
तो जाम भारी दिसतोय ना पण.
भारी आहे,
फायनली गाईज मी न्यू टॅटू काढलेला आहे. One more tattoo added. मस्त काढलाय मस्त.
जाम भारी.
हा टॅटूला बिलकुल दुखला नाही हिला, अजिबात दुखला नाही.
अजिबात नाही दुखलं, रक्त पण नाही आलं
अजिबात नाही.
हा सगळ्यात
फेक मेहंदी आर्टिस्ट.
नाही,
तुला काय
अजिबात.
बस, अजून नको, बस बस झालं.
पुढे पुढे बोलायलाच हवं ए आठ.
एक टॅटू आजच्यासाठी बस, काफी आहे.
अरे मला मला ए तुझे एक्झाम आहे बस.
आता दुसरं कुणाला लावते
हे जादू बघा गाईज, बटरफ्लायची जादू बघ.
म्हणून काढलं.
ए जादू बघ बटरफ्लायची.
आला का?
हे बघा बटरफ्लाय असं असं हे करतो.
बटरफ्लाय बघा
गाईज बघू शकता बटरफ्लाय उडतोय.
उडत आहे.
आणि वाव
आणि हिने दुसरा टॅटू काढलाय आणि हिने दुसरा काढलाय.
भारी.
असं काढल्यावर लगेच निघेल ना तो?
नाही निघत.
आता त्याला सुकलं तर मग नाही निघणार, ओला असेल तर निघणार.
आता त्याला सुकवावं लागेल फॅनच्या खाली मला.
पण भारी वाटतं, सुकलाय ऑलमोस्ट.
सुकायला हवं.
तिथे बघ.
आणि ह्याने काय आता आणला, ईगल आणला,
इथे काढूया.
तो पाठीला.
ए, इथे लावायला पाहिजे होता.
हा,
बटरफ्लाय.
मी एकदम संपलं की असं लावलं.
बटरफ्लाय. हा,
शिट.
मग तो दिसणार कुठे आता?
कुठे आहे आता?
आताच निघून जाईल तो.
हो, आता जाईल मग तो.
तर गाईस आता आम्ही बनवतोय मॅगी, स्पायसी मॅगी जरा, म्हणजे नॉर्मल मॅगीवालीच आहे. आणि खाली सॉंग्स लागले बिल्डिंग खाली.
फुल सॉंग्स लावले भीम जयंती जोरात.
आणि आता दीदी बनवते मॅगी. मॅगी त्यांचं काहीतरी डिस्कशन चाललंय. दोन मॅगी आम्ही बनवतोय.
त्यासाठी एवढे लोक आम्ही जमलो.
कांदा टाकलेला आहे, मिरची. आता त्याला जरा होऊ दे, मग आपण
चमचा कुठे? कांदा खूप कमी आहे.
आता टाकलाय टोमॅटो. मी ते बारीक करते. कधी कधी होईल मॅगी? हा असं वाटतंय
काय वाटतं कधी होईल?
मॅगी मध्ये लिहितात की मॅगी मध्ये बोलतात की दोन मिनिटात होते मॅगी, पण पाच मिनिटात होते.
आप रॅली येईल आणि मग बनेल असं वाटतंय मला. पाच मिनिटात होते. अच्छा, आपली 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 किती वाटते तुला?
आपली अर्धा तास.
अं, वीस मिनिटं वीस मिनिटं.
अर्धा तास तरी ना? वीस मिनिटं, ठीक आहे. एकदम करेक्ट उत्तर दिलंय परीने. एक्झाम मध्ये पास झालीस तू. वीस मिनिटच लागतील.
आता काय करायचं? मीठ, मसाला, हळद.
इथे झालाय कॅमेरा जरा हे झालाय या टाइम. हा हा आमचा झाला मसाला तडका आला, खोकला आला.
तिघ्या तिघ्या बनवता.
हा इथे झालंय पाणी, आता सूप झालंय. आता त्यात टाकतो.
सूप is ready. शी, मी कशी दिसते?
चांगली दिसते, भारी दिसते या सूप सारखी. चल.
उकडी येऊन द्यायची जरा त्याला.
हम्म ए गॅस चालू आहे ना,
तडका जो दिला ना आम्ही, तो इतका मस्त झाला ना,
कारण की स्मेल येतोय खूप जास्त.
आवडणार आहे सगळ्यांना मॅगी आमची.
सगळ्यांना टोपभर गेले.
ए, ह्याच्यावरती फ्री हे भेटले, कॉफी दिली होती, काय दिली?
शेट, तो तुम्ही का नाही बघितली?
काय फ्रीच्या गोष्टी सोडायचं नाही.
काय बघितलं पण नाही. फ्रीच्या गोष्टी सोडायच्या नाही.
दोन रुपयाची होती ती
हे बघा तडका.
आपण किती कॉफी पण मागवली असती मग.
हा ना, दोन दोन भेटले असते.
मग मॅगी सोबत.
शी, काय क्रिशा, कुठे लक्ष होतं तुझं?
त्याच्या आतमध्ये असेल तर हा मसाला.
हट, काय पण असं सरप्राईज नाही कोण देत. आता मसाला टाकते.
कैची पाहिजे होती.
दुसरा काप, दुसरा काप. जाम स्पायसी होणार आहे गाईस. स्पायसी में स्पायसी ऍड हो रहा है. स्पायसी में स्पायसी.
मला एक कळत नाही, आपण नॉर्मली असं स्पायसी बनवतो तर ती वेगळी अशी स्पायसी बनते. रामेन कशी बनत असेल एवढी स्पायसी काय काय ऍड करतात?
रामेन मध्ये टाकतात, रामेन मध्ये वेगळ्या गोष्टी टाकतात ना. त्यांचं काय बोलतो त्याला, त्यांचं तो कुठला हे आहे? हा, किमची.
हम्म. ते मला ते झेप्टोवरून ऑर्डर करायची होती, आउट ऑफ स्टॉक होती.
किमची टाकत असते. मी म- हा सगळं ई! हिने बघ कुठे लावलं. आता हे काय असं पा- असं टाकू तिथे.
अय्या.
हिने बघा कुठे लावलं. मॅगी चालली आहे आतमध्ये. तर इथे मॅगीला आम्ही टाकलेलं आहे कढईमध्ये आणि आता ती कधी होईल माहिती नाही. आता आम्ही जातो. हे बघू शकता, मॅगी झालेली आहे आणि खूप भारी वाटते.
आणि परी आहे बघ, परी काय बोलते ऐक ना. परी बोलते मी कांदा टोमॅटो नाही खात.
नाही.
अच्छा,
तर तिला काय मी म्हंटल, ते आपण बारीक बाजूला करून खाऊ.
आम्ही हसणे नाही आया.
हसा ना, एवढं जोक नाही.
तसं तुला जसं नाही आवडायचं ना तसं मला पण नाही आवडायचं, पण आता मी खाते. नंतर खायला लागशील, भूक लागते ना तेव्हा खायला लागशील बरोबर.
झालं. अजून तिला व्हेजिटेबल्स पण नाही आवडत. आपलं बिर्याणी असते ना, व्हेज बिर्याणी, त्यामधले काय काय असतं त्यामध्ये? वाटाणे साईडला ठेवणार, फ्लावर साईडला ठेवणार.
मी बिर्याणीच नाही खात.
पण आता जेव्हा भूक लागायला लागते ना तेव्हा सगळं गपचूप जात. चला द्या.
मस्त की जाम चकली, जाम ब्रेड खाईल, पण ते कधी मी खाणार नाही.
यात वटाणे पण पाहिजे होते ना,
ती बोलत होती पण मला नको.
पण मला पण नाही आवडत.
आता नाही लागली ना तर माझं चॅलेंज.
मला आवडते नाही.
काय ही जी मॅगी आहे ती रामेन सारखी नाही लागली तर चॅलेंज.
मी सांगितलं दीदी तुला अशी बनवायला.
बघ तर, बघ तर
ए मला येते, पण मी अशी बनवते कधी कधी.
बनवते. ये जोक था.
चला बस झालं.
चला बस झालं.
चीज पाहिजे होता, बटर.
चीज पाहिजे होते. कशी आहे परी?
ते माझा डायलॉग आला, जल्दी कर पनवेल निकलना है.
मस्त आहे. जल्दी कर, पण कल सुबह पनवेल निकलना है.
भूक लागली मला दीदी.
आधी कधीच अशी वाट पाहिली नाही मॅगीची, आज पाहतोय.
सकाळी खाल्ली.
जरा घ्या, पहिले घ्या.
पहिले ठीक आहे. अं, यामध्ये फक्त एकच गोष्ट मिसिंग आहे, चीज. ठीक आहे.
कशी आहे टेस्ट सांगा. हिला आवडली, परीला आवडली.
हम्म, आता क्लिश.
आता
हम्म
तिखटपणा आणि चटपटा भेटला.
आता सोनल सांगेल.
हम्म वाव, खतरनाक.
मस्त झाली, आवडले आवडले.
वाव,
मस्त आहे ना? आवडले.
एकदम असं स्ट्रॉंग फ्लेवर आहे.
मीच टाकलेत सगळे मसाले परफेक्ट.
तडका दिलाय म्हणून.
जरा माझी पण तारीफ करा.
हा घे तुझी तारीफ. आम्ही सगळे होतो तिकडे. हा एवढाच टाक, एवढाच टाक असं बोलायला. ओके.
खोटारडे आहेत. मी परफेक्ट टाकलं ना सगळं.
ही तर ही तर
काय नाही
ही तर हिचीच तारीफ करेलच.
त्याशिवाय.
प्यारी बडी बहना.
ही फक्त खाण्यात आता कॉन्सन्ट्रेट.
अरे
मला पण नाही आवडत, पण हिने माझ्या हातात फोन दिलाय.
परी आमची कधी स्पायसी परी आमची कधी स्पायसी खात नाही, पण माझ्यासाठी खाते.
हा,
Thank you.
अरे दीदीची अं, मी दीदीची आहे ना दात काढायला सांगू, मी सांगितल्याकडेच काय असते.
तिची अशीच मॅगी असते ना.
अं, जेव्हा तू इथे आली होती बघ, तेव्हा दीदी मला ओरडलेली, मला लय राग आला.
तू एकदा ओरडलेली तिला म्हणून तिला तुझ्यावर राग आलेला,
कधी ओरडलेली
फणी आहे मी ते.
एकदा ओरडलेली तेव्हा काहीतरी होतं.
बाबा? हिने कधीचा राग ठेवलाय मनात. मला तर लक्षात पण नाही मी कधी ओरडली हिला.
अं, मग मी
खाण्यात कॉन्सन्ट्रेट कर आता, खाण्यात कॉन्सन्ट्रेट कर आता.
नाही,
परत राग.
म्हणून तिची फेवरेट मी आहे.
जाऊ दे, वीजची फेवरेट मी आहे.
ती फक्त थोडीशी मला फेवरेट
ठीक आहे, चालेल चालेल.
जा.
मग बोलते दीदी, दीदी माझी थोडीशीच फेवरेट आहे, चालेल मला, काय प्रॉब्लेम नाही मला. अर्णवची मी सर्वात फेवरेट आहे
आणि आणि हे बघ काय बोलताय. आणि आणि मी पूर्ण फेवरेट आहे.
दीदी मला पण
आणि क्रिशा दीदी पूर्ण फेवरेट आहे. चल तू पण आहे स्टॉप.
नाही, माझ्यापेक्षा तर नाही ना.
खातो गपचूप.
आम्ही खाली चाललोय रॅलीसाठी निघालो. चालत चाललोय.
हा,
बापरे, आता आठ माळे आम्ही चालत जाणार आहोत.
आम्ही तर रोजच जातो. लाडू कोण देतं? लाडू
शाखा मिळून गट क्रमांक तेरा मधून त्या तेराची या ठिकाणी मिरवणूक आणि महिला मंडळ यांनी या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी पुढे यायचं.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. निशा कुठे आहे? विजय असो. मामा फोटो काढा.
काढले काढले. हा ठीक आहे, ठीक आहे. हो चला लवकर, लेट होतो. हो हो, हे घ्या पाण्याचा बॉक्स द्या. त्या पोरांना सर्वजण आणून इथं पोरांना ठेवताय. पोरं आणून.
जय पाटील. आता आम्ही जातो नाचायला जरा वेळ.
बाबू
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये हाय करा. नाचा. तर गाईज, आता आम्ही निघतोय. फायनली जायची टाइम आली आहे. आम्ही मिस करू.
हा, आम्ही जयंतीला आलेलो, मजा केली, आता चाललो परत घरी, कारण की हिची एक्झाम्स आहेत
इथे मम्मी, हिचे एक्झाम्स आहेत. आणि इथे मम्मी, मम्मीची साडी बघा.
त्याच्यामुळे. गेली लिफ्ट, लिफ्ट गेली यांचा ब्लॉग.
दाब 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 दाब.
इथंच. बाय बाबू. याचं तर नुसतं गेम मध्येच चालू आहे. परी कुठे आहे?
Hashtag free fire,
काय
hashtag free fire.
Free fire.
दुसरी येते, दुसरी गेली का?
ही बघा परी.
दोन्ही एका गेल्या, दोन्ही गेल्या का नाही?
मम्मीचा ब्लाऊज बघा, मम्मीने शिवलाय.
चाललो मामी पण चालली.
मामीला घेतला ब्लॉग मध्ये, खाली मामी होता.
घेतलेला खाली दिसलं ना.
घेतला.
मामी व्हिडिओ मध्ये, मामी दर्शन बिर्शन घेताना ब्लॉग आहे. त्यांना मम्मी बोलते खाऊ घ्या खाऊ घ्या. दुपारी आम्ही आईस्क्रीम घेऊन गेलेलो म्हणून आता मम्मी खाऊ घ्या बोलते, तर हे दोघं पण नाही नाही बोलते.
हा, नाही नाही बोलतात.
ऐसा मौका दुबारा नाही आता.
नाही, मी आता आत्या घेते ना, मग आत्या देते ना, मग आत्याकडून घे.
आत्या देते तर घे.
केक आहे का बघ, केक आहे का विचार.
आईस्क्रीम सांगितलं, चॉकलेट सांगितलं, तरी हे लोक दोघं नाही बोलतात. मी असती तर बोलले असती सब दो.
हा घे, दोन घे.
तो हसतोय किराणावाला हसतोय.
हा दोन घे, घे दोन घे.
दादर दरबार ते हे नवीन झालंय हॉटेल.
हे पण नवीन ट्रेन सारखं, ट्रेन मध्ये बसल्यासारखं.
ट्रेन मध्ये बसून जेवायचं.
जाशील?
दिले पैसे.
हा?
भारी ना, पण असं बंद बंद वाटतं ना.
मस्त. एसी असेल. चला, आणि इथे स्टेशन.
मस्त जायला पाहिजे एक दिवस आपण जाऊया.
आता जातो आम्ही घरी आता.
अरे इथे आपण.
जायचं.